पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावचे सुपुत्र प्राचार्य चंद्रकांत लंगोटे एक सामाजिक बांधिलकी जपणारे, तिसंगी ते मुंबई खडतर प्रवासातून सुखी परिवार करणारे चंद्रकांत लंगोटे, दोन मुले व एक मुलगी यशाच्या शिखरावरती पोहोचलेले. Doctor Amit Langote, kidney transplant, भारतातील नामवंत डॉक्टरापैकी एक, अपोलो हॉस्पिटल मुंबई येथे कार्यरत. 150 लोकांना किडनी ट्रान्सप्लांटच्या माध्यमातून जीवदान देणारे साक्षात अमित लंगोटे देवदूतच होय. डॉक्टर अर्चना लंगोटे ही त्यांची आयुर्वेदामध्ये MD झालेली नामवंत डॉक्टर अशी मुलगी. अतुल लंगोटे हा त्यांचा दुसरा मुलगा IT क्षेत्रामध्ये डायरेक्टर म्हणून काम पाहतो. अशी ही त्यांच्या सुखी परिवारातील तीन रत्ने. प्राचार्य चंद्रकांत लंगोटे यांनी समाजसेवेचा वारसा जपला. त्यांनी आपल्या मातृभूमीला कधीच दूर केले नाही. तिसंगी हायस्कूल, जिल्हा परिषद शाळा यांना भरघोस आर्थिक मदत केली. तिसंगीतील ब्रह्मा क्षीरसागर या मुलाचे अपघातामध्ये दोन्ही पाय निकामे झाले. समाजाबरोबर त्यांनी आर्थिक मदतीचा हात पुढे केला आणि अशक्य गोष्ट शक्य झाली, ती म्हणजे ब्रह्मा क्षीरसागर 6 महिन्यातच दोन पायावरती उभा राहून चालू लागला. यात मोठा आर्थिक खर्च समाजाबरोबर लंगोटे सरांनी उचलला. एक सामाजिक वारसा जपला, म्हणूनच त्यांची दखल साहित्य संपदा 2025चा सर्वोत्तम शिक्षकरत्न या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. म्हणूनच मातृभूमी तिसंगीमध्ये अण्णासाहेब पाटील विद्यालय तिसंगी व जिल्हा परिषद शाळा तिसंगी व ग्रामपंचायत यांनी त्यांचा सन्मान केला.
बद्दल मी तुमचा आभारी आहे. तुम्हा सर्वांना मी नमस्कार करतो आणि सर्वांचे दोन शब्द सांगतो. पहिला मी तुमच्याविषयी बोलतो. मित्रांनो, तुम्ही पहिला एक काम करा, दिवसभर मोबाईल बघू नका. लहान लहान मुलांच्या डोळ्यावर प्रॉब्लेम व्हायला लागलाय, मुलाच्या मेंदूवर प्रॉब्लेम व्हायला लागलाय, मुलांना कमी ऐकायला यायला लागले आहे आणि तरुण पालीतली जी मुलं आहेत त्यांना हार्ट अटॅकपर्यंत त्यांची परिस्थिती गेलेली आहे, गेम खेळण्यामुळं, अशा काय भानगडी करण्यामुळं. मोबाईल बघणं, 24 तास मोबाईल कायम बघणं चुकीचं आहे. एक तासभर गंमत म्हणून मोबाईल बघायला काय हरकत नाही. मोबाईलमधले गेम अजिबात खेळू नका. गेम खेळणं व्यवस्थित नाही. त्याच्या भावचे हे आहे ते म्हणजे जे डोक्यामध्ये विचाराचे जे विचार येतात आणि त्याच्यामुळे जे तुमच्या वागण्यामध्ये बदल होतो तो फार वाईट आहे.
छानपैकी सकाळी चांगला व्यायाम करीत जावा, साधं सुधं राहणं, व्यवस्थित अभ्यास करणं, वर्गामध्ये शिकवताना जेवढे टीचर्स आहेत ते काय शिकवतात ते चांगलं त्याच्याकडे लक्ष देणं, घरी गेल्यानंतर पालकांना पण सांगायचं, आज सरांनी खूप चांगलं शिकवलं, तुम्हाला आवडलं असेल तर आवर्जून सांगायला पाहिजे तुम्ही की आज अमुक सरांनी अमुक हे शिकवलं आणि खूप चांगलं शिकवलं तुम्ही.